लागले. काहींच्या खात्यामध्ये एकदम 3000 जमा झाले, 4500 झाले, काहींच्या खात्यामध्ये 7500 जमा झाले. मग म्हटलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. त्यामुळे विरोधक टीका करत राहणार. लाडकी बहीण योजना ही महायुतीचे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालूच ठेवणार आहोत. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे. आणि 2100चा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं 1500चं पूर्ण केलेलं आहे तसं 2100चं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू राहील.
मात्र विरोधकांकडून याच मुद्द्याला धरून वारंवार टीका केली जाते की सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे.
फसवलं आहे.
विरोधकांच्या नजरेत सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना खूपच आलेली आहे. तुम्ही जर बघाल, ज्या वेळेला 28 जून 2024ला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते, आनंदाचे दिवस आणते. अशा पद्धतीची योजना आजपर्यंत कधी आली नव्हती महायुतीच्या सरकारने.
लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. महिलांच्या खात्यामध्ये लवकरच या ठिकाणी 2100 रुपये खटाखट जमा होणार असं मंत्री आदित्य तटकरे या ठिकाणी म्हणाले आहेत. पहा, आत्तापर्यंत तुम्हाला मार्च आणि एप्रिलचे जे काही हप्ते आहेत बघा, फेब्रुवारी आणि मार्चचे जे काही हप्ते आहेत बघा ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. आता ज्या पण महिलांना पैसे भेटले नसते या हप्त्याचे, त्यांचा या ठिकाणामधून पत्ता कट झालेला आहे. तुम्हाला किती रुपये भेटले हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचप्रकारे बघा, आता ज्या महिलांचं वय बघा 65 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे आधार कार्डनुसार, तर या ठिकाणी बघा त्यांना सुद्धा या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत, कारण की योजनेच्या अटाचे बघा 65 वर्षापर्यंत शेवटचं वयोमर्यादा असणार आहे. खात्यामध्ये बघा आता आपल्याला एप्रिल महिन्याची प्रतीक्षा लागलेली आहे. आता एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा कधी येणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती समजून जाणार आहे. तर हा व्हिडिओ बघा तुम्हाला बघता बघता फक्त लाईकच्या बटनावर टच करायचं आहे. या व्हिडिओला बघा आत्ताच्या आत्ता 200 लाईक्स झाले पाहिजेत, बघा 200 लाईक्स कंप्लीट झाले पाहिजेत. त्याचप्रकारे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करायचे आहे. आता तुम्ही व्हिडिओ पाहिलाच, महिलांच्या खात्यामध्ये बघा लवकरच खटाखट पैसे जमा होणार आहेत. आत्तापर्यंत तुम्हाला 2 हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. काही काही महिलांना बघा गॅसचे सुद्धा पैसे, तुम्हाला गॅसचे पैसे आले का नाही, तुमची गॅसची KYC झाली असेल तर तुम्हाला गॅसचे सुद्धा पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. अनेक महिलांना बघा गॅसचे सुद्धा पैसे भेटलेले नाही आहेत, त्यामुळे बघा गॅसचे पैसे भेटले की नाही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झाला की नाही सांगा, आणि इथून मागचे सगळे हप्ते जमा झाले का नाही हे सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये मंत्री आदिती तटकरे यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. बघा, एक विधान केलेलं आहे त्यांनी की लवकरच आम्ही दिलेलं वचन पूर्ण करणार आहोत. बघा, जे काही वचन आहे ते पूर्ण करणार आहोत. आता 2100 रुपये कधी भेटणार? तर 2100 रुपये बघा, आपले जे काही अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी सांगितलं की आमची जर परिस्थिती सुधारली, म्हणजे जर आपलं सरकारचं जर इन्कम वाढलं, टॅक्स चांगला जमा झाला तर आम्ही लवकरच 2100 रुपये सुद्धा देणार आहोत, असं सुद्धा विधान या ठिकाणी आपले जे काही मंत्री आहेत बघा, अर्थमंत्री किंवा अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. तर संपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघायची. बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रचारांचा जो काही हतखंडा आहे हा बनवण्यासाठी सरकारने ladki bahin yojana चालू केली. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये तुम्ही कुठं कुठं भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला याचा फायदा झालेला आहे. 1500 रुपयाचा 1500 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. यानंतर महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये आम्हाला निवडून द्या, आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं सुद्धा वचन दिलं होतं. बघा, आता ते वचन सुद्धा या ठिकाणी कंप्लीट होणार आहेत. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच अर्थसंकल्पामध्ये सरकारला दिलेल्या वचनाचा विसर पडला. यानंतर विरोधकांनी याच्यावर टीका केली की म्हटले की याबाबत मंत्री आदित्य तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं आणि या योजनेमध्ये आम्ही 2100 रुपये बघा 2100 रुपये देणार असल्याचं वचन दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही योग्य वेळी हे वचन पूर्ण करू असं सुद्धा सांगितलं. म्हणजे योग्य वेळ आल्यानंतर 2100 रुपये सुद्धा आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत. या ठिकाणी बघा, आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजना आम्ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सुरू केली आहे. आता या पुढचं पाऊल महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं हे आहे. 2100 रुपयाचं जो काही निर्णय हा महायुती सरकारने योग्य वेळी घेईल असं 1500 रुपये देण्याचं सुद्धा वचन पूर्ण केलं. तसंच 2100 रुपये देखील आम्ही पूर्ण करणार आहोत, आम्ही दिलेल्या वचनापासून फारकत घेतली नाही असं सुद्धा आदिती तटकरे म्हणाले आहे. आणि मित्रांनो, आता या ठिकाणी पहा लाडक्या बहिणींनो की एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता सुद्धा कोणत्या दिवशी खात्यामध्ये येणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर एप्रिलचा जो काही हप्ता आहे बघा, आता एप्रिल हप्त्याची वाट पाहणाऱ्या बहिणींना दिलासा. आता या दिवशी खात्यामध्ये जमा होणार पैसे. लाडकी बहीण योजनेमधून एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे या तारखेदरम्यान महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं सांगितलेलं आहे. बघा, बहिणींना या ठिकाणी दिलासा भेटणार आहे. आता एप्रिल महिन्याचा हप्ता कोणाला भेटणार नाही? आता प्रत्येक हप्त्याची वेळी लाखो महिलांना या ठिकाणी बाद केले जात आहे. तर प्रत्येक महिन्याचा हप्ता देण्याच्या वेळेस बघा प्रत्येक महिलाला या ठिकाणी थोडं थोडं करून बाद केलं जात आहे. अजित पवार यांनी बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती दिली होती. ज्या महिलांची नावे योजनेमधून बाद झाली आहेत, ज्या महिलांची नावे योजनेमधून बाद झाली आहेत त्या महिलांकडून बघा पैसे परत घेतले जाणार नाहीत. बघा, पैसे परत घेतले जाणार नाही. आणि या योजनेमधून बघा 50 लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता असून आतापर्यंत 9 लाखाहून बघा 9 लाखाहून महिला अपात्र ठरल्या आहेत. किती अपात्र ठरले आहेत? त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना या महिन्यात योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे.
सध्या संपूर्ण राज्यभर गाजलेली योजना म्हणजे महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण. या लाडकी बहीण योजनेवरून अनेक चर्चा सुरू आहेत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे जमा होतात. नुकताच बघा फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. लाडकी बहीण योजनेमधून फेब्रुवारीचा हप्ता बघा 8 मार्चला महिलाच्या दिनानिमित्त देण्यात आलेला आहे. परंतु आता लाडक्या बहिणी आता एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे बघा, हा हप्ता मी तुम्हाला सांगतो 6 ते 10 तारखेदरम्यान महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता बघा किती 6 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी याची नोंद सुद्धा घ्यायची आहे. तर बघा काही काही महिलांना फेब्रुवारीचे पैसे आले परंतु मार्च महिन्याचे पैसे आले नाही. ज्यांना मार्च महिन्याचे पैसे आले नसतील त्यांचा पत्ता या ठिकाणामधून कट झालेला आहे, कारण की बघा तुम्ही या योजनेमधून वगळले गेलेला आहात. त्यांना दोन्ही पण महिलांचे पैसे आलेले आहेत बघा, सर मला पैसे आले, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की मला 1500 रुपये आले बघा, फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्चचे आले नसतील बघा, मार्चचे नसतील भेटले तुम्हाला या ठिकाणी वगळण्यात आलं आहे. आणि गॅसचे पण आले नाहीत बघा, गॅसचे पैसे कोणाला कोणाला आले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. फेब्रुवारीचे पैसे आले, मार्चचे आले नाहीत बघा. आता बघा तुम्हाला मार्चचे आले नसतील तर मार्चचे पैसे आणि गॅसचे पैसे आले नाही, फेब्रुवारीपर्यंत चाललेत. तर बघा फेब्रुवारीचे पैसे आले, गॅसचा एकही रुपया आला नाही बघा. गॅस कनेक्शन माझ्या नावाने EKYC सुद्धा झाली 5 सप्टेंबरला, पण कनेक्शन 5 वर्षापूर्वी घेतला आहे. तर तुम्हाला गॅसचे पैसे लवकरच भेटून जातील, काळजी करायची नाही आपल्याला. त्याचप्रकारे जे काही लाडक्या बहिणी योजनेमध्ये अपात्र झाले असतील बघा, त्यांनी अजिबात काळजी करायची नाही पहा, कारण की आता तुम्हाला पैसे अजिबात भेटणार नाहीत. कारण की यावेळेस ज्यांचं पण पात्र महिला बघा व्यवस्थित सगळे आले 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्यांना पैसे भेटून जातील, परंतु ज्यांचं उत्पन्न कमी आहे 2.5 लाखांपेक्षा त्यांना पैसे भेटतील. फोर व्हीलर असेल तर फोर व्हीलरचे सुद्धा या ठिकाणी अट लावण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला लगेचच्या लगेच एक लाईक करायची आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट मी आणलेली आहे.